काही लोकांना वाटतं आयुष्यात आपण एकटे पडलो, पण लक्षात ठेवा, देवाला कधीच आपण एकटं पडल्याचं वाईट वाटत नाही. त्याला वाईट वाटतं तेव्हा, जेव्हा आपण हार मानतो. स्वामी सांगतात, प्रत्येक संकटाचा एक उद्देश असतो. कधी ते तुला धडा शिकवतं, कधी ताकद देतं आणि कधी तू कोणावर विश्वास ठेवू नये ते दाखवून देतं. आज तुझ्या आयुष्यात कितीही अडथळे असले, कितीही त्रास असेल, किती लोकांनी साथ सोडली असेल, तरीही तुझं मन ढळू देऊ नकोस. कारण देव जेव्हा शांत असतो तेव्हा तो उत्तर देत नसतो. तो तुझ्यासाठी योग्य वेळ तयार करत असतो. किती वेळा तू तुटला असशील, किती वेळा पडला असशील, किती वेळा लोकांनी तुला कमी लेखलं असेल, पण दरवेळी स्वामी तुला उभं करतात. एकदा मनात निश्चय करून बघ, मला कोणाच्याही आधाराची गरज नाही, माझा स्वामी माझ्यासोबत आहे. जेव्हा जग तुला कमी समजतं तेव्हा स्वामी तुला वर उचलतात. जेव्हा लोक तुला सोडून जातात तेव्हा स्वामी तुझं रक्षण करतात. आज तू लहान प्रयत्न करत असशील, उद्या तेच प्रयत्न तुझं भविष्य बनतील. लोक म्हणतात आयुष्य बदलायला वेळ लागतो, पण स्वामी सांगतात, निर्णय बदलला तर आयुष्य लगेच बदलतं. आणि एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेव, देवावर विश्वास ठेवणाऱ्याचा मार्ग अडथळ्यांनी भरलेला असतो, पण शेवट नेहमी जिंकण्यासाठी ठरलेला असतो. आजच मनात सांग, मी हार मानणार नाही, मी थांबणार नाही, कारण माझा स्वामी माझ्यासोबत आहे. धन्यवाद.